नमस्कार, मी Gopal kulkarni. आपण पाहत आहात Madhyam vrutt. लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पाखसांगवी नवीन वस्ती या ठिकाणी काँग्रेस आघाडीच्या पाखसांगवी जिल्हा परिषद गटातील सोनाली रमेश थोरमोठे, पंचायत समिती गणातील अक्षय अप्पासाहेब देशमुख आणि गंगापूर पंचायत समिती गणातील शिवानी रामकृष्ण शिंदे या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार अमित विलासराव देशमुख यांनी श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ केला. पंचायत समितीचे माजी सभापती अप्पासाहेब देशमुख यांची कन्या श्वेता अप्पासाहेब देशमुख यांनी खूपच भावपूर्ण व प्रभावी असे भाषण करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी श्वेताने अप्पासाहेब यांनी केलेल्या कामाची दखल घेऊन त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मतदान करावे असे आवाहनही केले. आमदार अमित देशमुख यांनी पण श्वेताच्या भाषणाची दखल घेतली आणि तिचे कौतुकही केलं. त्या संदर्भातील हा वृत्तांत आहे.
दक्ष लातूर शहर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अमित भैया विलासरावजी देशमुख साहेब व मंचावर उपस्थित असलेले इतर मान्यवर, आज आपण इथे एकाच उद्देशाने जमलेलो आहोत. आपल्या पाखरसांगवी जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार सोनालीताई रमेशजी थोरमोठे, पाखरसांगवी पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार अक्षय भैया अप्पासाहेबजी देशमुख, गंगापूर पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार शीतलताई शिंदे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी मी अमित भैया साहेबांचे आभार व्यक्त करते की त्यांनी आमच्यावर विश्वास टाकला व आम्हाला एक संधी दिली. भैया साहेब, आम्ही तुमचे मनापासून आभारी आहोत. आज आपल्या साहेबांना जाऊन, आप्पा साहेबांना जाऊन 2 वर्ष होत आली. साहेबांनी पाखरसांगवी गावातील लोकांसाठी अनेक कामं केली. लोकांच्या सुखदुःखामध्ये साहेब नेहमी उभे राहायचे. त्यांनी कुठल्याही पदासाठी कामं केलेली नाहीत. त्यांनी कधी वेळ बघितला नाही. पाखरसांगवी पंचायत समितीचे सभापती ते राहिले. त्या कालावधीमध्ये साहेबांनी पाखरसांगवी गावाच्या रस्त्याची कामं केली, मंदिर बांधले, नळ योजना सुरू केली. एवढेच नाही तर त्यांनी स्वतःच्या हक्काची जमीन गावातील शाळेसाठी त्यांनी दान दिली. असे हे मोठ्या मनाचं दिलदार व्यक्तिमत्व म्हणून आज आप्पासाहेबांचं नाव घेतलं जातं आणि मला अभिमान आहे की मी त्यांची मुलगी आहे. तेच आप्पासाहेबांचा वारसा या ठिकाणी आपले अक्षय भैया पुढे नेणार आहेत.
अक्षय भैया पुढे नेणार आहेत. त्यांना तुम्ही एक संधी द्या. आणि या ठिकाणी झालेली गर्दी बघून मला एक समाधान वाटते की आजही तुमच्या मनामध्ये आप्पासाहेब आहेत याचं मला खूप समाधान वाटतंय. आणि त्यांचा आशीर्वाद तर आपल्या सोबत आहेच आणि काकांची साथ आहे. आज काका आमच्या सोबत खंबीरपणे उभे आहेत आणि आपल्या अमित भैया साहेबांचा हात आहे, त्यामुळे या ठिकाणी कोणाला घाबरायची गरज नाहीये. पाखरसांगवी पंचायत समिती गटातील आणि जिल्हा परिषद पंचायत समिती गटातील ज्या काही योजना असतील, जनकल्याण योजना, ते या ठिकाणी आपले सोनलताई आणि अक्षय भैया राबवणार आहेत. लोकांसाठी ते काम करणार आहेत. आणि एक सांगायचं म्हणलं तर आज पाखरसांगवी गावामध्ये एक स्मशानभूमी सुद्धा नाहीये. आज एखादा व्यक्ती मरण पावला, त्याची अंतिम विधी करण्यासाठी सुद्धा स्मशानभूमी उपलब्ध नाहीये. तर या ठिकाणी अक्षय भैया गावातील जनतेसाठी स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्याचं काम करणार आहेत. आणि या ठिकाणी मला महिलांना सांगायचंय की भारतीय जनता पार्टी तुम्हाला लाडकी बहीण योजना मार्फत जे 1500 रुपये देते ना, ते तुमचे पैसे स्वतःच्या हक्काचे आहेत. कारण की आज एखादी वस्तू जरी विकत घ्यायची म्हणलं तर या भाजप सरकारने प्रत्येक गोष्टीवरती टॅक्स लावलेला आहे. या प्रकारे पैसे वसुली करतायत. तुमची फक्त या ठिकाणी भाजप सरकारने दिशाभूल केलेली आहे. या भाजप सरकारच्या कुठल्याही प्रकारच्या योजनेला तुम्ही बळी जाऊ नका. शेवटी एकच लक्षात ठेवा, काँग्रेस पक्षानेच विकासाची कामं केलेली आहेत, काँग्रेस पक्षानेच गोरगरिबांचा विकास केलेला आहे. आणि आपले मत आणि या आता 15 दिवसाखाली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण हे लातूरला आले होते आणि त्यांनी अतिशय चुकीचं वक्तव्य केलं आपल्या विलासराव देशमुख साहेबांबद्दल, जे की आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणी पुसल्या जातील. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणी पुसणं एवढं सोपं नाहीये, कारण की त्यांनी या लातूर जिल्ह्याचा विकास केलेला आहे. आजही लातूरच्या लोकांच्या जनतेमध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेब आहेत आणि ते कायम असणार आहेत, कारण की त्यांचा वारसा अतिशय खंबीरपणे पार पाडण्याचं काम इथे आपले आमदार अमित भैयाजी विलासरावजी देशमुख साहेब हे अतिशय खंबीरपणे पार पाडत आहेत. आणि काँग्रेसचे मत म्हणजे विकासाचे मत, काँग्रेसला मत म्हणजे विकासाचे मत, काँग्रेसला मत म्हणजे प्रगतीला मत. आणि या ठिकाणी आपले मतदान हे 7 फेब्रुवारीला आहे. आणि मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की आपले आप्पासाहेबजी देशमुख साहेब यांचं निधनही त्याच तारखेला झालेलं आहे. मी तर तुम्हाला असं म्हणेल की आदरणीय आप्पासाहेब देशमुख साहेबांनी तुमच्यासाठी जाता जाता एक संदेश दिलाय की माझ्या मुलाला, तुमच्या अक्षयला एक संधी द्या, आशीर्वाद द्या, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. कारण की साहेबांनी पाखरसांगवी गावातील लोकांचं कर्तव्य नेहमीच पार पाडले. आता वेळ ही तुमची आहे आपल्या अक्षय भैयाच्या मागे राहण्याची.
आणि माझी सर्वांना एक विनंती आहे की येत्या 7 तारखेला हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार सोनालीताई रमेशजी थोरमोठे व पाखरसांगवी पंचायत समिती गणिताचे अधिकृत उमेदवार अक्षयभैया अप्पासाहेबजी देशमुख यांना मतदान रूपी आशीर्वाद देऊन प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा. हे तुमचे मतदान फक्त मतदान नसून आपल्या अप्पासाहेब देशमुख साहेबांना तुमच्या मार्फत वाहिलेली भावपूर्ण श्रद्धांजली आहे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. शेवटी एकच बोलेन, काँग्रेस पक्षाला मत म्हणजे विकासाला मत, काँग्रेस पक्षाला मत म्हणजे प्रगतीला मत. आपल्याला जर गावाचा विकास झालेला बघायचंय तर आपल्याकडे फक्त आणि फक्त हाताचा पर्याय आहे, याच्याशिवाय दुसरा पर्याय आपल्याकडे नाही. तर माझी तुम्हाला विनंती आहे, सर्वांनी पंचाला मतदान करून आपले अक्षय भैया आणि सोनाली ताई यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. काँग्रेस पक्षाचा, अमित भैया साहेबांचा जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
त्यांच्या भगिनी श्वेता अप्पासाहेब देशमुख या देखील, तुम्ही भाषण ऐकलं त्यांचं. मला असं वाटतं की आता पुढं जिल्हा परिषदेचं महिला जर खुला प्रवर्ग सुटला तर उमेदवार आपल्याकडे तयार आहे.